बडनेरा शहरातील श्रीमती अंजलीताई लांडे शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने विभागीय स्तरीय खुल्या मोफत रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याला अमरावती शहरच नव्हे तर पुणे, नागपूर, संभाजीनगर, औरंगाबाद आदी जिल्ह्यातील कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित राहिले.
आज या भव्य विभागीय रोजगार मेळाव्याला जवळपास पाचशे ते सहाशे विद्यार्थी उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे आणि त्यापैकी जवळपास साडेतीनशे ते चारशे विद्यार्थ्यांना ताबडतोब इथल्या इथे रोजगार उपलब्ध होईल अशी आम्हाला शाश्वती आहे. आणि या रोजगार मेळाव्याला जवळपास एकोणतीस कंपन्या आणि त्यापैकी विविध विविध भागातून जसे पुणा, संभाजीनगर, औरंगाबाद, अमरावती, नाशिक, नागपूर, मुंबई या ठिकाणाहून कंपन्या इथे आलेल्या आहे. कंपन्यांचे प्रतिनिधीसुद्धा इथे आलेले आहेत. त्यापैकी Tata Motors Pune, Tata Motors Passengers Vehicle Chikhli, N A P S company Chakan Pune, त्याच्यानंतर K S B Pump Limited Pimpri Pune अशा विविध कंपन्या आपल्या इथे उपस्थित आहे. आणि इथे केवळ शाश्वती न देता, रोजगाराची शाश्वती न देता ताबडतोब इथे अपॉइंटमेंट ऑर्डर आपल्या कॉलेजच्या माध्यमातून या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळणार आहे.
सर, या रोजगारात मेळाव्यात विद्यार्थ्यांना जो आपण रोजगार मिळवून देतात त्याची प्रक्रिया कशी असते नेमकी ऑन स्पॉट?
ते ऑनस्पॉट प्रक्रिया अशी असते की विविध क्षेत्रातील, म्हणजे स्पेशली आपण इथे I T आयच्या विद्यार्थ्यांना, जे I T I pass out विद्यार्थी आहेत किंवा मग पॉलिटेक्निक झालेले विद्यार्थीसुद्धा इथे येऊ शकतात, बी झालेले विद्यार्थीसुद्धा त्यांना आपण इथे रोजगार मेळाव्याकरता खुलं केलेलं आहे. आणि त्यांचा सुरुवातीला इथे आल्यानंतर सुरुवातीला त्यांची नोंदणी होते. नोंदणी झाल्यानंतर त्यांना ज्या क्षेत्रात प्राधान्य दिल्या दिल्या गेलं पाहिजे त्या क्षेत्रातील कंपनीकडे, कंपनीच्या प्रतिनिधीकडे इथे पाठवलं जातं. त्यांचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्यांच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये त्या पहिला इंटरव्ह्यू त्यांचा होतो. त्याच्यानंतर जवळपास एखाद्या कंपनीमध्ये जर वीस विद्यार्थी अप्रूव्ह झाले असेल आणि त्या कंपनीला जर दहा विद्यार्थ्यांची गरज असेल, दहा प्रशिक्षणार्थींची गरज असेल, तर मग त्यातून जे दहा मेरिट लिस्टमध्ये येतात, त्यांचे इंटरव्ह्यू चांगले झालेले राहतात, व्यवस्थित झालेले राहतात, त्या विद्यार्थ्यांची यादी आपली इथे लागते आणि ती यादी लागल्या लागेपर्यंत विद्यार्थी इथे थांबव थांबवल्या जातात.
ही प्रक्रिया म्हणजे एकाच दिवसात पूर्ण होते का?
आणि त्याच त्याच दिवशी जवळपास दोन ते तीन तासात ही सर्व प्रक्रिया संपून विद्यार्थ्यांच्या हातात अपॉइंटमेंट लेटर आपण इथेच इथेच देतो त्या प्रतिनिधीच्या मा मार्फत.